महाराज आता indorikar महाराजांना ट्रोल केलं जात आहे. अहो काय महाराज, तुम्ही तुम्हाला या गादीवरून सांगतो, मी वीस पंचवीस वर्षापासून पाहतोय त्यांना. मला सांगा, गावगावच्या वराती बंद करण्याची ताकद कोणत्या माणसामध्ये होती का? हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. रात्री दोन दोन वाजेपर्यंत कशा ना मशा नाचणारी वराती बंद करण्याची बंद केल्या आहे फक्त indorikar महाराजांमुळे बंद झाल्या महाराज. पुढ्यावरून एवढा एवढा आवाढव्य लोकांनी याचा परिणाम काय झाला माहिती आहे का? आत्तापर्यंत फक्त चॅनलवाले बोल म्हणजे हे साधे साधे यूट्यूबवाले तिथं कमेंट टाकत होते. काल परवापासून काय झालं माहिती आहे का? ए बी पी मा झाला, नाईन एक्स. आपण जर आपल्या माणसाच्या पाठीमागे उभं जर नाही राहिलं तर एक लक्षात घ्या, ज्ञानोबारायांना देखील ताटीमध्ये जाऊन बसावं लागतं, लक्षात घ्या. आणि जर मला सांगा, ज्ञानोबारायांना जर ताटीच्या बाहेर जर आणलं नसतं मुक्ताबाईनं तर किती महाराष्ट्राचं नुकसान झालं असतं. तुम्ही एवढी सोपी गोष्ट समजता का महाराज? एक ला अरे ते जे बोलले ते आपल्याच करता बोलले होते, तुम्ही त्याचा विचार उलटा कसा करता महाराज? जे लोक म्हणजे परिस्थिती पण नसताना आज मराठवाड्यामध्ये जा, पार आज सध्याच्या घडीला सुद्धा भयानक असं ते काय म्हणतात त्याला, हुंडा आहे. हां, लोक जमिनी विकून क दहा दहा रुपये टक्क्यानं पैसे काढून जर लग्न करत असतील, त्या गोष्टीला त्यांनी सांगितलं का आपली परिस्थिती नसेल तर भयानक असं कर्ज काढून मोठमोठालं तुम्ही नाव करण्याच्या नादामध्ये लग्न तुम्ही करू नका. पण लोकांनी त्यांना एवढं ट्रोल केलं आहे. त्यांची दोन दिवसापूर्वी त्यांनी त्यांची कीर्तनातली एक व्हिडिओ आली आणि ती ऐकल्यानंतर मन उद्विग्न झालं महाराज, वाईट वाटायला लागलं. खरं आहे, ज्या माणसानं तीस वर्षापासून काहीच, तुम्ही अकोल्या तालुक्यात जा, संगमनेर तालुक्यात जा, कितीतरी सप्ताहाला त्यांच्या काल्याच्या पंक्ती आहे, हे लोकांना दिसत नाही महाराज. आणि त्यांचं तुम्ही काम पाहिलं, आत्ता त्यांनी दोन वर्षापूर्वी बांगला बांधलाय हो कोरोनाच्या नंतर. हो तुकाराम महाराज, हां, कितीतरी चारशे पाचशे ऊस तोड्यांची मुलं ते सांभाळताय. हे आमच्याकडे पन्नास मुलं आले, माझं टार्गेट होतं शंभर मुलं सांभाळू, माझी जिरली, पुढल्या वर्षी तीसच मुलं मी सांभाळणार आहे, लक्षात घ्या. म्हणून एवढी सोपी गोष्ट नाही आहे की, म्हणून आमचं मत असं आहे की आपल्या माणसाच्या बाजूनं आपण उभं राहिलं पाहिजे. नालायक तर नावच ठेवणार आहे महाराज, त्यांचा तुम्ही विचार नका करू.